मित्रांनो, फलटणचं जे मैदान झालं 5 लाख रुपयात, आपण मगाशीच म्हणलं डोळ्यात पारणं फिरणारी जोडी, तर एक गुलाल घेतल्यानंतर तो एवढ्या मोठ्या मैदानाचा गुलाल घेतल्यानंतर आनंद वेगळा असतो. तर देवाभाई आहेत, बैल आहे संभाजीनगरवरून, काय सांगाल? 5 लाखाचं तब्बल बक्षीस.
पहिलं तर सर्वांचं फलटण नगरी जे फलटण नगरी यांचं आणि आमचे मित्र धनंजय घोरपडे साहेब यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की रात्रीपासून आम्हाला एवढं सहकार्य केलं आणि आतापर्यंतसुद्धा त्यांचं काम विशिष्ट त्यांचा कामधंदा सोडून आमच्यासोबत आजपर्यंत म्हणजे आत्तापर्यंत ते आमच्यासोबत आहे. आणि आमचा हिंमत आणि मला ते मध्येच विचारलं की सर तुम्ही नाराज नाराज दिसताय, माझ्या मनात एवढंच होतं की फलटण नगरीत आपल्या देवाबाईनं एक नंबर घ्यावं आणि त्यांच्या मनातून ती बोलले की सर तुम्ही नाराज होऊ नका, तुमचा आज एकच नंबर आहे. तर मी पहिले सगळ्यात अगोदर त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि thank you बोलतो. आणि या देवाबाईनं जे फलटण नगरीमध्ये एक नंबर केलं तर विशेष म्हणलं आम्ही स्वप्नसुद्धा असं विचार नव्हता केला की आपण जाऊ आणि एक नंबर घेऊ. तर फलटण नगरीचं आणि वरचं देवाचं माझ्या अल्लाचं मी एक मनापासून प्रार्थना करतो की त्यांनी आमची इज्जत ठेवली आणि आज आमच्या देवाबाईला जे फलटण नगरीचे सगळं सर्व लोक जे ते अंतःकरणातून एकदम आनंदातून ते देवाबाईकडे बघतात.
सगळ्यांच्या डिपेंड झालं. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा पूर्ण.
आमचं नाव आहे प्रसिद्ध छकडा कारागीर सानू मिस्त्री, तळेगाव, जिल्हा औरंगाबाद.
हां, बर, बैल हा कुठं असतो नक्की? औरंगाबादला असतो का इथं कुठं असतो?
आमचा गाव आहे संभाजीनगरमध्ये तळेगाव म्हणून फुलंब्री तालुक्यात तळेगाव हा गाव आहे आमचा.
संभाजीनगर. हां हां, बर, तिकडेच असतो.
हो.
पण एवढ्या मैदानात एक नंबर घेतलेला आहे, हा विजय कोणाला समर्पित करणार?
हे सगळ्यात अगोदर तर मी माझ्या वडिलाचं अभिनंदन करतो की ते त्यांना समजतं तेव्हापासून ते हे खेळ करताय. आम्ही नोकऱ्याला लागलो सुद्धा तरी पण त्यांनी आमचा हा खेळ सोडला नाही आणि आम्हाला एकच छंद आहे तो म्हणजे बैलगाडा शर्यत.
बर, सरांचा काय म्हणताय, सरांचा उल्लेख केला तू, कसं आहे तुम्ही फलटणवासी आहे इथले, तर कसं ते ना कसं जोडले ते नाते संबंध, काय संबंध?
पाठीला एवढ्या लांब त्यायचं
आमची 3-4 वर्षापासूनची ओळख आहे, दोस्तीचं एकदम चांगलं नातं आहे.
हां हां,
त्यांनी काल आल्यानंतर आम्हाला येताना फोन केला की आम्ही तिकडे तुमच्या या भागात मैदानाला येतोय, त्यांना या बोललो. आम्ही रात्री आलो, ते आली, त्यांना एक गोठा बघितला तर पण ती म्हणली गोट्यावर नाही, आम्ही मैदानातच थांबणार, आम्हाला इथल्या मैदानात थांबायची माहिती आहे, आम्ही 10-10 15-15 दिवस मैदानात थांबायची आमची तयारी असती. त्यांनी बैलाची एवढी निगा केली की आम्ही आल्यानंतर बघितलं की बैलाच्या खाली एवढा पण खडा ठेवला नव्हता.
बर, पण विशेष म्हणजे ते कुठे गोट्यावर नाही थांबले, मैदानात थांबले.
मैदानातच थांबले. त्यांना गोठा दिलता आम्ही, मॅट होतं सगळं होतं, पण ती म्हणली गोट्यावर नाही थांबणार, आम्ही मैदानातच थांबणार.
किती अंतर पडतं साधारणपणे? लाईट गेली, फोकस लाईट लावा.
आम्हाला साधारणपणे म्हटलं तर 300-400 किलोमीटर अंतर पडतोय आणि आम्ही सकाळी 9 वाजायला निघलो तर रात्रीच्या 8 वाजायला इथं पोहोचलो.
हा, बर, ड्रायव्हर कोण होतं? मगाशी थोडीशी मी परिचित मुलाखतच घेतलेला आहे.
तर आमचे मित्र किशोर दुरकरी तोंडोळीकर, छत्रपती
हा,
कुठं आहेत ते ड्रायव्हर आहेत आपले, बोला त्यांना.
संभाजीनगरचे ते ड्रायव्हर आहेत.
बरं, ड्रायव्हरांची बी घेऊ आपण. पण मित्रांनो, मगाशी परिचय घेतला, थोडासा अल्प परिचय द्या. देवाबैल नक्की कुठल्या जातीचा आहे, किती दाती आहे?
देवाभाई जो आहे तो म्हैसूर जातीचा आहे आणि सध्या तो आता 4 दात होता, पर 6 दात झालेला आहे.
हां,
3 वर्ष त्याचं वय आहे.
बरं, उजवीनं पळतो डावीनं?
देवाभाईचं एक वैशिष्ट्य आहे की ते दोन्ही खांदी म्हणजे चारी खांदी तो पळतोय.
चारी खांदी, चारी खांदी, चारी खांदी पळतो, चारी खांदी पळतो.
बरं, हां,
आणि शंकरपटात तो सलग फायनलमध्ये सलग
बरं, किती सलग जिंकले ते रेकॉर्ड मगाशी आपण चर्चा केली.
जसा घेतला असा 100% फायनल सांगता येणार नाही तेवढे
किती
कमीत
फायनल.
किती किती?
कमी 100-125 नंबर त्यांनी आतापर्यंत घेतलेले.
वा, म्हणजे 100-125 जो शंकरपटातला मानकरी होता बैल तो हिता आला फलटण नगरीत आणि त्यानं उत्कृष्टरित्या पळून एक नंबरचं पारितोषिक घेतलंय. काय सांगाल?
आज या गाडीला बघून 100% मोठ्या लक्ष्या आणि छोट्या लक्ष्याची आठवण आली. गटाला कमीत कमी 150 फुटाचं अंतर होतं, सेमीला देखील जवळपास 50-60 फुटाचं अंतर होतं आणि फायनलला देखील सुट्टी गाडी पळाली आणि एक नंबर केला.
हां
सरांचं आणि आमचं सकाळी बोलणं झालं, गटाचं अंतर बघून की गाडी आज 100% एक नंबर करणार, सर तुम्ही घाबरू नका. आणि सरांना बोललो होतो, सर तुम्ही नाराज होऊ नका, 100% एक नंबर आज गाडी करणार आणि गाडीने एक नंबर केला.
मित्रांनो, छोटा लक्ष आणि मोठा लक्ष याच्या कंपॅरिझन झालं, म्हणजे आपण म्हणू इतिहासात सर्वाधिक अंतरानं पळणारी गाडी होती, त्याची आठवण झाली. तर ह्यापेक्षा मोठं काय असणार. आता आपण ह्याची माहिती घेतली, मगाशी आपण घेतलेली आहे देवाबाईची. आता त्याचं जे सहकार्य आहे लखन, त्याची आपण माहिती घेऊया आणि जे जाके आहेत त्यांनाही आपण बोलाय प्रवृत्त करूया. आता जाऊया आपण लखनकडं.
चालेल, धन्यवाद, thank you.
त्या बैलाची माहिती घेताना की आज वेगळ्या पद्धतीनं गाडी पळाली आणि काही लोक म्हणतात की छोटा लक्ष आणि मोठा लक्षगत गाडी पळाली आणि ही तुलना होणं कुठल्याही बैल जोडीला एक मोठा गौरव आहे, कारण त्या जोडीनं अक्षरशः महाराष्ट्र झपाटून टाकलेलं होतं. तर मग अशी घेतली की आपण म्हणू डोळ्यात पारणं फिरणारी जोडी होती देवा आणि लखन. मग अशी थोडी माहिती घेतली, पण गुलाल घेतल्यानंतर ज्यावेळेस बैलावर गुलाल घेतो त्यावेळेस ते एक वेगळी मुलाखत होती आणि एक नंबर झालेला आहे. सांगा, एक नंबर होईल असं म्हणजे तुम्ही मैदानात आदल्या दिवशी आला होता, वाटलं होतं का एक नंबर सलग 5 लाखाचं बक्षीस?
हो, रात्री आलोय. आता 5 लाखात म्हणजे आम्ही जेव्हा गटाला पळालो तेव्हाच आम्हाला गॅस गावला गाडीचा की ही गाडी काहीतरी समजा 1 किंवा 2 तरी करणार, पण आमचे मालक म्हणले गाडी ते एकच करणार.
बरं, तरी मी ह्यांना विनंती करतो तिकडून घ्यावी लाईट, तिकडून घ्या, तिकडून घ्या.
हो,
पण मला सांगा ना की समजा आपण इथं आलो तर कसं भाग नवीन, पळण्याची पद्धत वेगळी, तर काय काय अडचणी काय आल्या आज माझी तुम्हाला?
आम्हाला अडचणी काहीच नाही, फक्त आम्हाला एवढंच होतं की आमच्या इकडे म्हणजे बैल एकदम तंतोतंत लावते. इकडे कसं झेंडीवर दांडीला चिटकला की लगेच झेंडं पडलं की हुशार. आमच्या इकडे ड्रायव्हर जोपर्यंत म्हणत नाही हुशार तोपर्यंत आम्ही काय सोडित नाही.
नाही, पण कसं असतंय,
तेवढाच फरक आम्हाला, बाकीचा काही नाही.
ज्यावेळेस आपली गाडी इथे येते, आदल्या दिवशी येते, त्यावेळेस तर असतं ना इथली पद्धत माहीत नसते, काय काय लोकांना सोडायची पद्धत म्हणून माहीत नसते. हे तुम्हाला सगळं नवीन होतं आणि नवीन असताना एवढं मोठं यश म्हणजे माझं नेहमीच वाक्य, रती महारथी आली होती सगळी, त्यात एवढं मोठं यश.
म्हणजे काय होतं, आम्ही पहिले इकडे येले आम्ही हा सोडणारे धरणारे म्हणजे नाही का आपलं सुट्टी विट्टी करणारे, फक्त बैल येईल नव्हता आमच्या इथं.
बरं, ह्याचे मालक कोण आहेत आत्ता?
मनोहर पाटील चव्हाण.
ते कुठे आहेत?
ते टेचवर.
ते सेलिब्रेशनमध्ये आहेत आणि बक्षीस घेण्यात गुंतलेले असतात. मग असे काय काय प्रश्न विचारलेत मी, पण मला अजून एक प्रश्न विचारायचा आणि हे महत्त्वाचे प्रश्न असतात, छोटे छोटे असतात, की ज्यावेळेस आपण इथे येतो, पळा येतो, तर तुम्ही म्हणला सगळं नवं आहे, पण ज्यावेळेस आपण ही पायऱ्याचं नियोजन करतो त्यावेळेस ती ह्याच्या अगोदर पळाली का ह्यांची गाडी कधी?
आमच्याकडं त्या दिवशी म्हणजे 3 दिवस झाले आमच्याकडे सेकंदा पळाली गाडी, म्हणजे गाडी जुळली होती. मग मी ड्रायव्हरला बोललो की बाबा आमचे जे पोरं आहेत, जे आकाश भाऊ आहेत करोडीचे, म्हणजे ते नियोजन करते, तर त्यांना विचारलं बाबा ही गाडी जुळते, तर म्हणले चालते, म्हणे ही गाडी आपण तिकडे फलटणला उतरू.
बरं, आता ह्यो सगळा विजय झाला, ह्यो विजय कुणाला समर्पित कराल की हा विजय ह्या समर्पित आहे ह्याला, हे पूर्ण एवढा मोठा विजय भेटला आज, कुणाला समर्पित करताय?
आता
ड्रायव्हरचा समेत समर्पित करता. अजून तुम्ही हा विजय कुणाला समर्पित करताय?
सगळं करावं लागेल, सुट्टी मेकर, ड्रायव्हर, नियोजन करणारे सगळ्याला.
हां, बरं, मला छोटे छोटे प्रश्नाचे उत्तर ह्या बैलाच्या बाबतीत द्या. मगाशी मी सांगितले डोळ्याचे पारणं फेडणारी ही जोडी होती. बैलाचं नाव लखन, कुठल्या जातीचा आहे हा कोंड?
हा मसूरमध्ये.
मैसुरी.
हा.
किती दाती?
हा चौसा आहे.
बरं, कुठल्या साईडनं, उजवीनं का डावीनं पळतो?
दोन्ही साईड आहे, पण आम्ही डावीनच पळवतो.
बरं, पब्लिकनं पळतो.
पब्लिकनं.
आत्तापर्यंत त्याची कामगिरी सांगा तिकडं झालेली आहे शंकरपटात.
आता आमच्या इकडं चालू सीझनला म्हणलं तर तो बादशाह आहे.
हम्म.
आमच्या इकडं त्याचे सलग चालू सीझनमध्ये 37 नंबर सलग झाले, पूर्ण नंबर 74 झाले. पण सर
बरं, इकडं तुम्हाला थांबा, इकडं आल्यानंतर पायऱ्याचा काय विषय होता, म्हणजे तुम्ही इथं पळावलंय का पहिल्यांदा?
आता इथं पळालं नाही. आमच्या इकडं मैदान होतं छोटंसं, आम्ही 50-50 सोन्या आणला होता पैऱ्याला, तर तिथं आमची गाडी गटाला सेमीला मार खाल्ली.
हम्म. हम्म.
तर तिथं टाकाटाकीत आम्ही इकडे फोन लावले तर आम्हाला पैरा भेटला नाही.
बर
तर तुमच्या इकडे कसं वायदी देतात, तर वायदी मागतात आम्हाला वायदी मागतात.
बर, तुम्हाला
वायदी द्या, वायदी कोण म्हणजे 1.5 लाख द्या, कोणी 1 लाख, कोणी 50.
बर, किती मागितलेली वायदी? 1.5 लाख.
हो
पण आज तर तुम्ही 5 लाखाचं बक्षीस घेतलंय, मग त्या नाव नका सांगू, पण ज्यांनी 1.5 लाख वायदी मागितली त्यांना काय सांगताल की नाव नका घेते?
आता बैल तर सगळ्याचे पद आहे, आपले त्यांचे पण. आता वायदी घेणं चुकीचे आहे, ते आम्हाला त्यांचं नाव नाही घेत आम्ही, पण त्यांनी मागितली, पण त्यांची गाडी आम्ही टाकली, आज टाकली.
आज टाकली. बरं, बघा मित्रांनो, हे बैलगाडा क्षेत्र असंच आहे, कसं ते म्हणतात, असं एक सर्कल आहे. आज आपण ज्याला वायदी मागतोय तोच उद्या आपली गाडी मारू शकतो आणि त्याला परत वायदी द्यावं लागेल. हे बैलगाडी क्षेत्र येईल ना?
आता तोच आमच्याकडे बैल मागायला येईन सकाळी. हा, 100%.
मग देणार का का तुम्ही वायदी घेणार?
नाही, आम्ही देणार, आम्ही वायदे नाही घेणार, वायदेच नाही.
नाही घेणार.
आम्ही जो नियमाने येतो.
बर बरं, आता ड्रायव्हर दिसत नाही, तर ड्रायव्हरांविषयी मला थोडं सांगा, कारण ते बोलत नाही, ते कुठं तर बिझी आहेत.
हो, आम्हाला वायदेची गरज नाही. ड्रायव्हर आमचे लई चालाक आहे, जुने आहे.
ड्रायव्हरांचं नाव काय? हां
इकडे तुमच्या इकडे पहिली फेकी, पण आता ते हे बैलाचे ते स्टार्टिंग याचे त्याच्या हातातच आहे.
ते मोठा लक्ष कन्याची गाडी आणायची पहिले.
हा बैल
हां, मोठा लक्ष आहे. बरं, बरेचसे लोक म्हणते कुठं आहेत ते ड्रायव्हर आता?
तिकडे आहे ते किशोर ड्रायव्हर तोंडोळीकर, किशोर ड्रायव्हर तोंडोळीकर, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
बरं, बक्षिसाचं किशोर ड्रायव्हर, नाव सांगा ड्रायव्हरांचं. ते बरोबर, ते आत्ता म्हणजे काय काय गोष्टी असतात, चषक वगैरे ते घेण्यात बिझी आहेत. मला एक अजून एक सांगा, हा बैल नक्की संभाजीनगरमध्ये कुठला बैल आहे?
संभाजीनगरला खेटूनच 10 किलोमीटर करुडी गाय आहे. हो, सोलापूर हवेला.
बरं, आता संभाजीनगरला असता, इकडं कुठं असतो का? म्हणजे इकडं सांभाळाय सातारा जिल्ह्यात वगैरे?
नाही, इकडे नाही, आम्ही स्वतः येतो. रात्री आलो आम्ही, कोणाच्या भरशावर सोडत नाही आमचा मालक. आम्ही एक दोन ते आकाश बोने का आमचा जॉकी, चौघं सोबत राहतो.
हां, पण ती तुम्हालाही मी म्हणजे सल्ला देणं एवढं मोठं नाही, पण असं सांगेन, ह्या बैलाचं ट्रॅव्हलिंग आहे का नाही, ट्रॅव्हलिंग टाळा. मैदान जर असेल तर खूप ट्रॅव्हलिंग करणं, कारण आपण बघितलं.
त्याचे ट्रॅव्हलिंगला असं आहे, आता तुम्हाला सांगू का, फक्त 4 दिवसापासून बैल घरी आहे, सलग 3 महिने झाले आम्ही घरी राहत नाही.
हां.
रोज मैदान आहे आमच्या बैलाचं, एक बी दिवस फेरा नाही. 300 किलोमीटर जाऊन आम्ही फेरा टाकतो तरी नंबर करतो. त्याला ट्रॅव्हलिंगचा काही खरं कळत नाही.
मित्रांनो, आज मला आनंद का झालेला आहे, एक संभाजीनगरवरून किती अंतर आहे हो संभाजीनगर इथून?
त्या रोजी 300 किलोमीटर.
300 किलोमीटरवरून एक वेगळ्या पद्धतीत पळणारी बैलजोडी, शंकरपटात पळणारी बैलजोडी एकत्र येते आणि एवढे सगळे रती महारथी एकत्र असतात, त्यात एक चमकदार कामगिरी करते आणि गुलाल घेतात आणि एक नंबर करतात. तब्बल 5 लाखाचं सगळ्यात मोठं कॅश पारितोषिक होतं हे, ते बक्षीस मिळवतात. तर ह्यांचं कौतुक होणं गरजेचं आहे. पैरा टिकणार का परत बदलणार दुसऱ्या मैदानाला वेगळा?
नाही, टिकणार, पैरा टिकणार, हा टिकणार, 100% टिकणार.
टिकणार. हां, बरं, अशी ते ग्वाही देतात, तर हे पैरा टिकवला पाहिजे.
हो.
तर मित्रांनो, जे फलटणचं मैदान झालं 5 लाख रुपये किमतीचं, त्याचे नवी कोरे आपल्याला विजेते भेटलेत. एक भेटलाय आता लखन आणि मगाशी बघितलेला देवाभाई. तर ही जोडी अशीच अभेद्य राहावी आणि उत्तरोत्तर प्रगती करावी. धन्यवाद मित्रांनो. आणि सर्व जे छकडी शर्यत आहेत, जे मालक चालक जे प्रेक्षक आहेत त्यांच्या वतीनं मी तुमचं अभिनंदन करतो. संभाजीनगरचा प्रवास तुम्ही इकडं जसा संभाजीनगरमध्ये तुम्ही रेकॉर्ड केले तसं इकडेही रेकॉर्ड करावं अशा मी प्रार्थना करतो. धन्यवाद.